जय मा दुर्गा माझ्या सगळ्या गोडताईंना. तर आज आहे महादुर्गा अष्टमी. तसं पाहायला गेलं तर काल ही अष्टमी होती, कालही ज्योतिबाचा जागर होता, कोल्हापूरच्या ज्योतिबाचा जे आमचे कुलस्वामी आहे त्यांचा जागर होता. आणि आजही आहे महादुर्गा अष्टमी. आज आहे कोल्हापूरच्याच नारायणी महालक्ष्मीचा जागर. तर मला खूप छान वाटतं की दोन्हीही शक्तिपीठ जे महालक्ष्मीचं आहे, नारायणी महालक्ष्मीचं, अंबाबाईचं, त्या जन्मभूमीमध्ये माझा जन्म झालेला आहे. माझं सासर, माझं माहेर दोन्हीही त्याच ठिकाणी आहे. तर मला खूप छान वाटतं. आज आहे महादुर्गा अष्टमी. तसं पाहायला गेलं तर कालही अष्टमी होती, तृतीयाची वृद्धी झाल्यामुळे अष्टमी डबल आलेली आहे. त्यामुळे कालही अष्टमी होती, ज्योतिबा ज्योतिबांचा जागर बोला, ज्योतिबाच्या नावाने चांगलं. आणि आज आहे महादुर्गाष्टमी, नारायणी महालक्ष्मी अंबाबाईचा जागर. तर अंबाबाईचा उदो उदो. आणि आजचा रंग आहे मी घातलेला गुलाबी. असं नाही की घातलाच पाहिजे, असेल तर बिंदास घाला, साडी तर घालायची असते तर तोच कलर जो आहे सगळ्या घालतात, छान वाटतं. आपणही घातला तर काय वाईट ना, तर छान वाटतंय. पण हे नवरात्रीचे नऊ दिवस, आठ दिवस आत्तापर्यंतचे खूप सुंदर गेलेले आहेत. उपवास असं वाटतं की सोडूच नये, कारण ना जेवण करण्याचं टेन्शन जास्त, <laughs> जेवण्याचं टेन्शन, आणि उपवासाची एवढी सवय झालेली आहे या नऊ दिवसामध्ये की अगदी म्हणजे हलकं हलकं वाटतं, कामं पटापट पटापट होतात आणि छान वाटलं. घरी घट आहेत त्यांची पूजा, प्रत्येक दिवशीची वेगळी माळ, आठव्या माळेच्या कालच्या कडाकण्यांची माळ घातलेली आहे, कारण आमच्याकडे कडाकण्यांची माळ असते. तर यावर्षी मला वेळ होता, संडेच आला होता, कडाकण्या केल्या आणि देवीला माळ घातलेली आहे. बऱ्याच देवींच्या ओट्या भरलेल्या आहेत. कालसुद्धा महालक्ष्मी अंबाबाई जी आहे आमच्या कोल्हापूरची आई, तिचीही ओटी भरण्याचा मला योग आलेला आहे. कारण असं तर दरवर्षी मी ठरवते की कोल्हापूरचीच आहे, नवरात्रीमध्ये दसऱ्यामध्ये आईचं दर्शन करेन, पण असं आतापर्यंत कधीच झालेलं नाही आहे. आपल्या शॉपच्या कामामुळे जाणं होत नाही, उपवास असतात, घरी घट असतात, त्याच्यामुळे इथून हलणं होत नाही. तर काल माझ्या सुनबाई गेल्या होत्या महालक्ष्मीला, त्यांचा काहीतरी काम होतं म्हणून कोल्हापूरला गेल्या होत्या. कोल्हापूरची माझी सून आहे. तर म्हटली मला कॉल आला, मम्मी मी महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललेले आहे. म्हटलं पहिलं काम काय करशील, ओटी घे माझ्याकडून आईच्या चरणी भर, आईची ओटी जी आहे ती भर, कारण त्यानिमित्तानं होईना की माझ्याकडून ओटी भरली हे समाधान मला आणि आईचा आशीर्वाद नक्कीच तुलाही मिळो, मलाही मिळो, तुम्हाला सगळ्या ताईंनाही मिळो, सगळ्यांना शुभमंगल सुखदायी सगळ्या गोष्टी हो. तर छान वाटलं. हे नऊ दिवस इतके सुंदर गेले तुमच्याशी बोलण्याचं, आजचा सुरुवातीचा मॉर्निंग व्लॉग करण्याचं का तर तुम्हाला छोटासा का होईना मिनी व्लॉग शेअर करून जावं. आय म्हणजे तुम्हीही माझ्या व्हिडिओची वाट बघत असता, मलाही कधी कधी कामातून वेळ मिळत नाही, कधी कधी एखादी ताई म्हणते ताई आज व्हिडिओ लेट आला गं, मला वाटतं देवा किती गं माझ्यासाठी आस लावून बसलेले असतात तुम्ही लोक. तर छान वाटतं तुमचं प्रेम असंच मिळो हीच आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. आई महालक्ष्मीचा, आई अंबाबाईचा बुदो उदो.